मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एका प्रश्नावर चर्चा करणार आहोत. अभिजित पडवाल सरांचा प्रश्न आहे. त्यांना DB Corp, Praj Industries, Go Fashion, TeamLease आणि SISCवर व्हिडिओ बनवा असं यांचं म्हणणं आहे. ह्या कंपन्या कशा आहेत आणि ह्या कंपन्या जर आपण घेऊन ठेवल्या आणि दीर्घकाळ टिकून राहिलो ह्या कंपन्यात तर आपला पैसा बनेल की नाही ही चर्चा करू. आणि कोणती कंपनी पैसा बनवते आणि कोणती बनवत नाही हे पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पैसा कसा बनतोय. उदाहरणासहित यांनी जे शेअर सांगितलेले आहेत की हे सांगा म्हणून, ह्याच शेअरवर मी तुम्हाला उदाहरणासहित दाखवून देणार आहे की पैसा कसा बनतो ते. चला पहिलं बघूया DB Corp. तर ह्या कंपनीचं जर आपण इथं सेल्स आणि प्रॉफिट पाहिले तर हे सेल्स आणि प्रॉफिट बरोबर नाहीत. इथं बघू शकता सिंगल डिजिट आहेत. 3 वर्षात 46 आणि चालू वर्षामध्ये 67% प्रॉफिट जरी असेल तरी 10 वर्षामध्ये फक्त 3% आहे, 5 वर्षामध्ये 9% आहे. ठीक आहे, इथं प्रॉफिट वाढला आपण समजू शकतो. पण सेल्स जर पाहिले तर सेल्समध्ये 3 वर्षात 17 आणि चालू वर्षामध्ये 8% प्रॉफिट ग्रोथ आहे. तर त्यावरून असं वाटत नाही की कंपनी पुन्हा चांगलं प्रॉफिट जनरेट करेल आणि इथं आपल्याला पैसा बनेल, जो की बनला नाही. 10 वर्षामध्ये -2% CAGR आहे, 5 वर्षात 18, 3 वर्षात 48 आणि चालू वर्षामध्ये 8% CAGR ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. 3 वर्षामध्ये प्रॉफिट वाढलेलं बघू शकता, 3 वर्षामध्ये CAGRही मिळालेला बघू शकता. ह्याचाच अर्थ ज्यावेळेस प्रॉफिट वाढेल त्यावेळेस कंपनी चालेल. म्हणजे सरळ सरळ एक गणित आहे की ज्या कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत अशी कंपनी जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवली तर आपलाही पैसा बनवू शकतो. पुढचं उदाहरण बघू. ही कंपनी चांगली नाही, ठेवण्यासारखी नाही आहे. प्रॉफिटमध्ये आणि सेल्समध्ये जर सातत्य असेल तर आपण ती कंपनी ठेवली तर आपल्या डोक्याला टेन्शन राहणार नाही, आपला पैसा हा कंटिन्यू बनत जाईल. पुढची कंपनी बघूया, गो फॅशन. इथं बघू शकता ही कंपनी 1018वर सध्या ट्रेड करत आहे. 3.23% ही काल वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 5496 करोडचा आहे, 64चा PE आहे, 15.7चा ROC, ROE जर पाहिलं तर 14.6, फेस व्हॅल्यू 10ची आहे आणि 0.37ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 52%ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर प्रॉफिट जे आहे ते एका रेंजमध्ये अडकलेले आपल्याला दिसत आहेत. बघू शकता तुम्ही, हे प्रॉफिट ह्या रेंजमध्ये अडकलेले आहेत, वरही जात नाहीत आणि खाली येत नाहीत. आता शेअर काय करतोय हे बघू. प्रॉफिट एका रेंजमध्ये आहेत, कधीपासून आहेत तर 22पासून बघू शकता, इथं 22पासून हे प्रॉफिट एका रेंजमध्ये आहेत. तर शेअर काय करतो हे आपण पुढे दाखवू. आता ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर 114 करोडचे सेल्स आहेत, 17पासून 812पर्यंत आलेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 8 करोडचं -4 झालं होतं, पण तिथून पुढं वाढलेलं बघू शकता 36, 83, 83 आणि 86. ह्या मायनसवरून जर पाहिलं तर प्रॉफिट इथं वाढलेलं आहे.
इथं वाढलेलं दिसतंय, परंतु 83, 83 आणि 86 इथं ते पुन्हा अडकलेलं आहे आणि तेच आपल्याला तिथं दिसत आहे एका रेंजमध्ये. त्याच्या अगोदरचं जर प्रॉफिट पाहिलं तर 53ही होतं, 31ही होतं, 21ही होतं, 8ही होतं, बरोबर आहे. तर आता पुढं इथं कंपाऊंडिंग प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जर आपण बघितली तर इथं आपल्याला इथं बघू शकता डबल डिजिट आहे, इथंही डबल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ झिरोची पाहायला मिळते. इथं तर पैसा बनलेलाच नाही, कोणताच नाही बनलेला. 3 वर्षात -1% CAGR आणि चालू वर्षामध्ये -17% CAGR आहे. आता पुढं बघू, रिझर्व्ह जर पाहिलं तर 600 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर जवळपास 500 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. आता जसं प्रॉफिट होतं तसा चार्ट इथं दिसत आहे. प्रॉफिट कसं आहे, एका रेंजमध्ये आहे. इथं बघू शकता प्रॉफिट हे एका रेंजमध्ये आहे. चार्ट कसा आहे, चार्ट बघा, कंपनीचा चार्ट जर पाहिला तर तोही आपल्याला एका रेंजमध्ये दिसतोय, वाढतही नाही आणि पडतही नाही, एका रेंजमध्ये हा चालतोय. 1400 आणि खाली जर पाहिलं तर जवळपास 900च्या आसपास हा ह्या रेंजमध्ये शेअर चालत आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय की ह्याही शेअरमध्ये आपल्याला हे लक्षात आलं, जर प्रॉफिट एका रेंजमध्ये चालत असतील तर शेअरही एका रेंजमध्ये चालेल आणि प्रॉफिट कमी होत असेल तर शेअर पडेल, प्रॉफिट वाढत असेल तर शेअर चालेल. म्हणजेच काय की ज्या कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत अशा कंपन्या जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेतल्या तर भविष्यकाळामध्ये त्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देतील जोपर्यंत त्या प्रॉफिट करत आहेत तोपर्यंत, बरोबर. मग अशा वेळेस जर आपण अजून एक गोष्ट पाहिली ह्याच्यामध्ये की ज्या कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढत आहे परंतु ती कंपनी वाढण्यापेक्षा कोणत्या कारणामुळे जर खाली मिळत असेल तर ती उलट संधी आहे. म्हणजे काय की 100 रुपयाची कंपनी आहे, प्रॉफिट वाढलं, ती 200पर्यंत जायला पाहिजे होती पण ती 200पर्यंत गेली नाही आणि ती 50 रुपयाला मिळाली. म्हणजे आपल्याला 200ची कंपनी 50 रुपयाला मिळते, म्हणजे 75% डिस्काउंटवर ही कंपनी मिळत आहे. आपण काय बघतो, ती जी 100ला होती तर 50ला मिळाली तर 50% डिस्काउंट आहे, तसं नाही, तर कंपनी आपल्याला खूप डिस्काउंटवर मिळते. ह्या कंपनीला 200पर्यंत जायचं आहे परंतु ती आपल्याला 50ला मिळते आणि जेव्हा ही निघेल तेव्हा ती 200पर्यंत जाईल आणि ती काही एका दिवसात जाणार नाही, तिला जायलाही 4-6 महिने वर्ष लागणार आहे आणि त्या वर्षात पुन्हा तिचे प्रॉफिट वाढतील. म्हणजे ती कंपनी 200ची 400ला व्हायला पाहिजे, म्हणजे 50ची कंपनी पुन्हा 400पर्यंत पळायला पाहिजे. म्हणजेच आपला पैसा हा पटीमध्ये बनतो. तुम्हाला लक्षात येत असेल की मला काय सांगायचं आहे. कंपनीचे प्रॉफिट जर कंटिन्यू हे वाढत आहेत, कंपनी 100 रुपयाची जर 50 रुपयाला मिळत असेल तर तिला 200 करण्यासाठी तिला पळावं लागेल आणि 200चं प्रॉफिट पुन्हा 400 होईल तर 400पर्यंत तिला जावं लागेल. म्हणजे आपलं 50 रुपयाला जर आपण खरेदी केली तर ती जेव्हा 400 होईल तेव्हा पैसा आपला 8 पट होईल आणि तोही 1, 1.5, 2 वर्षामध्येच आपला इतका पटीमध्ये पैसा वाढेल. म्हणून मी सांगत असतो की ज्या कंपनीचे प्रॉफिट वाढलेले आहेत परंतु कंपनी पडलेली आहे अशा कंपन्या जर पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर आपला पैसा बनू शकतो.
पुढची कंपनी बघा, टीम लीज ही कंपनी आहे. हिचे प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर इथं बघू शकता, 10 वर्षाची 19 आहे, 5 वर्षाची 1 आहे, 3 वर्षाची 10, चालू वर्षामध्ये -8 आहे. सेल्स हिचे बरे आहेत, 20च्या आसपास सेल आहेत, परंतु इथं पैसा बनलेला नाही, कारण प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची नाही. इथं पैसा 4 टक्क्याचा आहे, इथं -9% आहे 5-3 वर्षामध्ये, चालू वर्षामध्ये -7 टक्क्याचा आहे. त्यामुळे ही कंपनी आपल्याला पोर्टफोलिओमध्ये ठेवायला परवडत नाही. त्याच्यानंतर अजून एक कंपनी तुम्ही सीस विचारली होती, SIS, इथं बघू शकता. ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षात 11% आहे, खूप कमी आहे. 5 वर्षात -3, 3 वर्षात -31 आणि 5 वर्ष चालू वर्षामध्ये -56. म्हणजे ही कंपनी तर घ्यायलाच परवडत नाही. इथंही पैसा बनलेला नाही, कारण प्रॉफिट नाही तर पैसा बनणार नाही. आपण तेच पाहिलं, ज्याचे प्रॉफिट वाढतात तेच पैसा बनवतात. आता अजून एक कंपनी त्यांनी विचारली होती, प्राज इंडस्ट्रीज. ही कंपनी चांगली आहे, हिचे प्रॉफिट चांगले आहेत. 836वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही जवळपास फ्लॅट क्लोजिंग ही काल झालेली बघू शकता. मार्केट कॅप 15,300 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 55चा, ROC 29.3, ROE 23.3, face value 2ची आहे, 2.50ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 32.8ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर काय होतंय, इथं प्रॉफिट हे वाढत असलेले दिसत आहेत आपल्याला. प्रॉफिट वाढत आहेत, 41.2चा मिडियन पी आहे, त्याच्या थोडंसं वर कंपनी इथं ट्रेड करत आहे. प्रॉफिट वाढायले. चार्ट कसा आहे बघू आपण. ह्या कंपनीचे प्रॉफिट डिसेंबर 20 पासून प्रॉफिट वाढत आहेत. इथं बघू शकता, 20 पासून कंपनी ही सतत प्रॉफिट देत आहे. आता हिचे आपण चार्ट बी बघू, त्याच्या आधी सेल्स बघा. मार्च 2019 पासूनचे 919 करोडचे सेल्स आहेत, ते 3363 करोडपर्यंत आलेत. 72 करोडचं प्रॉफिट हे 300 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ इथं मागच्या ज्या कंपन्या बघितल्या त्याच्यापेक्षा आपल्याला हे चांगले दिसत आहेत. आणि इथं पैसाही बनलेला आहे, बघू शकता. 10 वर्षामध्ये 30 टक्क्याचा CAGR, म्हणजे 26 जरी मिळाला तर 10 पट पैसे होतात. हिनं त्याच्यापेक्षा जास्त बनवलेला आहे. 5 वर्षात 51 टक्क्याचा CAGR आहे, 3 वर्षात 32 टक्क्याचा CAGR आणि चालू वर्षामध्ये 53 टक्क्याचा CAGR. म्हणजे कंपनीनं पैसे बनवलेले आहेत. रिझर्व्ह बघू शकता, 1263 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 168 करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. आणि इथं FII काय करायला लागली बघा. FII 15.93 होती, जवळपास 16% होती, ती 19 टक्क्यावर आली. 10% DII होती, ती 17.34 टक्क्यावर आलेली आहे. पब्लिक 41 होती, ती 30वर आलेली आहे. म्हणजे हे दोघंजण चांगला माल यांनी खरेदी केलेला आहे. चार्ट जर बघितला तर बघू शकता, चार्ट प्रॉफिट वाढत आहे तर चार्टसुद्धा वाढत आहे. म्हणजे ज्या कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे त्या कंपनीत पैसा लावला, भले आता हीचंही प्रॉफिट वाढत आहे, म्हणजे इथं पडली नव्हती का? पडली होती. इथं पडली नव्हती का? पडली होती. म्हणजे प्रॉफिट वाढत आहे म्हणजे रॉकेटसारखी ती सतत वर जाणार नाही, कंपनी पडणार. आणि अशा वेळेस आपण गुंतवणुकीची जेव्हा जेव्हा ती पडते, सपोर्टवर येते, त्या त्यावेळेस जर आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा हा खूप पटीमध्ये वाढतो, कारण आपण लोअरला खरेदी केलेली असते. म्हणून ज्या कंपन्याचे प्रॉफिट वाढत आहेत अशा कंपन्यामध्ये न घाबरता जर आपण पैसा लावला आणि आपण इथं पैसा लावला, समजा ह्या इथं आपण पैसा लावलेला, पण ती ब्रेकडाऊन करून थोडीशी अजून खाली आली, इथपर्यंत आली, तर घाबरायची गरज नाही, तिला वर जाणंच आहे, कारण प्रॉफिट वाढत आहेत. म्हणून माझा पैसा गेला हे म्हणणं चुकीचं आहे.
आपला पैसा कुठेही जाणार नाही, कंपनी फक्त प्रॉफिटेबल असली पाहिजे. आता पुढची एक कंपनी तुम्हाला दाखवतो, हरिओम पाईप. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 496वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि फ्लॅट क्लोजिंग हिची बघू शकता. इन्फ्रामध्ये हिचं काम पुढे चांगलं राहील, हिला भविष्यामध्ये काम मिळेल, त्याचबरोबर प्रॉफिटही वाढेल. पण 1500 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. आणि पी जर पाहिला तर 25चा, म्हणजे पीसुद्धा महाग नाही. ह्या कंपनीचं दक्षिणेकडे जरा जास्त काम आहे, भारताच्या दक्षिणेकडे. ROCE पाहिला तर 14चा, ROE पाहिला तर 13चा, फेस व्हॅल्यू 10ची आहे, 3.85ची प्रॉफिट ग्रोथ आणि 57.2ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं बघू शकता, इथं प्रॉफिट काय झालेलं आहे, 28.2चा मीडियम पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. प्रॉफिट जर पाहिले तर इथं एका रेंजमध्ये इथपर्यंत होते, पुन्हा थोडीशी रेंज वर गेलेली आहे, थोडंसं वर सरकलं आहे, बाकी काही नाही. तर हे प्रॉफिटमध्ये आपल्याला दिसेल, तसंच चार्टमध्ये सुद्धा दिसेल. इथं जर पाहिलं आपण सेल जर पाहिले तर 87 करोडचे सेल्स आहेत, ते 1268 करोडपर्यंत आलेत आणि प्रॉफिट 2 करोडचं हे 60 करोडपर्यंत आलेत. पण 2 करोडचं 6 करोड झालं, किती पट झालं, 3 पट झालं. 6चं 8 झालं, पुन्हा 8 झालं. तर इथं हे 3 वर्ष 6 8 8 हे 3 वर्ष प्रॉफिट एकाच रेंजमध्ये होतं, बरोबर आहे. नंतर 15 झालं, 8चं 15 झालं म्हणजे जवळपास दुप्पट झालं. नंतर 32 झालं, पुन्हा दुप्पट झालं. आता 46, 57, 60 म्हणजे प्रॉफिट पुन्हा ह्या 2-3 वर्षामध्ये प्रॉफिट अडकलेलं आहे. तर शेअर पण अडकलेला आहे. जेव्हा प्रॉफिट वाढतील पुन्हा शेअर वाढेल, कारण ह्या 3 वर्षामध्ये जर प्रॉफिट अडकलेलं होतं तर तसंच इथंसुद्धा अडकलेलं आहे. प्रॉफिट पुन्हा वाढलं तर शेअर पुन्हा चालणार आहे. मग इथं ज्यांनी गुंतवणूक केली, इथं ज्यांनी गुंतवणूक केली, प्रॉफिट वाढत नसतानाही त्यांचा पैसा निश्चित बनलेला आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते आणि इथंही तसा पैसा बनणार आहे. फक्त आपण विश्वास ठेवून जर ह्याच्यात गुंतवणूक केली तर ही कंपनी इन्फ्रामध्ये हिचं चांगलं काम आहे आणि भविष्यातसुद्धा ही चालू शकते. थोडं आपल्याला पुढचंसुद्धा बघावं लागेल की ही कंपनी भविष्यामध्ये चालेल की नाही, हा आपल्याला अंदाज बांधून चालावं लागेल. आपल्या अंदाजापैकी 10 अंदाज बांधले तर 2-4 चुकतीलही, परंतु आपले जास्तीत जास्त अंदाज जर बरोबर आले तर मार्केटमध्ये आपण सक्सेस होऊ शकतो. रिझर्व्ह बघू शकता, 519 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 336 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथं जर पाहिलं शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिली आपण तर FII जो आहे 2.18 होती तर 9.55 आलं आहे. मागच्या क्वार्टरपेक्षा थोडंसं कमी केलं आहे. मागच्या क्वार्टरला 10.10 होतं तर आता 9.55 केलेलं आहे. DI 0.43 होती तर 0.38 आहे, म्हणजे जवळपास तिथंच आहे. पब्लिक 31.35 होती तर ती 36पर्यंत गेली होती, इथं 36.52, 36.86, आता पुन्हा 32.93पर्यंत आलेली आहे. म्हणजे पब्लिकनं पुन्हा माल घेतलेला माल पुन्हा विकलेला आहे.
पुढं चार्ट जर बघितला तर तिथं प्रॉफिट अडकलेले होते, चार्ट पण अडकलेला तुम्हाला इथं पाहायला मिळतोय. बघू शकता, इथं चार्ट पण अडकलेला आहे. सध्या कंपनी सपोर्टजवळ मिळत आहे. कंपनी जशी इथं चालली, इथं जशी चालली होती मागं तुम्ही चार्ट जर बघितला तर इथं जशी चालली तशी कंपनी आता साईडवेज झालेली आहे, कारण प्रॉफिटसुद्धा अडकलेले आहे. प्रॉफिट चांगले यायला लागले की कंपनी पुन्हा वर निघेल, हे लक्षात ठेवा. तर अशा वेळेस तिथं जशी गुंतवणुकीची संधी होती, इथं गुंतवणुकीच्या संधी आहेत, अशा संध्या आपण या कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, तर आपल्याला भविष्यामध्ये ह्या कंपन्या चांगलं रिटर्न बनवून देतील. म्हणून प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, दीर्घकाळ टिका, 100% बाजार आपल्याला पैसा बनवून देणार आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या तुम्ही अभ्यास म्हणून ह्या चर्चेकडे बघा, त्याच्यावर अभ्यास करा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.